ज्ञानदा नावं पुकारलेली तुमची, आपल्या लक्षात येईल आपलं फायनलची कुस्ती लगेच आहे. आणि निळ्या कास्ट्यूम मध्ये सई मेदगे. पंचेचाळीस किलोचा बक्षीस वितरण करण्यासाठी मीनाक्षी हा फायनलची संपल्यानंतर तोपर्यंत इथे येऊन थांबतील. हा मीनाक्षी आमदरे मॅडम, त्याचप्रमाणे शीतलताई यादव आणि सारिकाताई मेदगे यांच्या शुभ हस्ते पंचेचाळीस किलो मुलींचा बक्षीस वितरण समारंभ होईल. आणि त्यानंतर पासष्ट किलो सर्व पंचांचा सन्मान होईल. त्यानंतर पासष्ट किलोच्या दोन कुस्त्या होतील. एवढी सुंदर स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न करणारे सर्व पंचमंडळी, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मारुती तात्या सातव, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सचिव राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक प्रदीप बोत्रे, राष्ट्रीय कुस्ती पंच सचिन मुंडे सर, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कुस्ती पंच काळाप्पा लोखंडे, राष्ट्रीय कुस्ती पंच माया कदम मॅडम या सर्वांचा सन्मान आणि MAHAKHEL डिजिटल स्कोरबोर्ड आणि टीम त्यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर पासष्ट किलोच्या दोन कुस्त्या होतील. शबास, सुंदर काकेत हात घालून समोरून सालतो लावला होता, पण पूर्णपणे ताकदीनं ती ढाक वाटावी असा. शबास. आणि ओ धोकादायक स्थिती निर्माण झाली तिथंच. निळ्या कास्ट्यूम मधली सई मेदगे प्रथम क्रमांकाची मानकरी, तर ज्ञानदा.